रवींद्र धंगेकर यांचे विधान परिषदेच्या निवडीकडेही आशादायक संकेत दिले. रवींद्र धंगेकर यांनी शिवसेनेचे पुणे महानगर प्रमुख निवडीनंतर पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री eknathshindeना प्रेरणादायी मुख्यमंत्री म्हणून गौरवले आणि त्यांचं नेतृत्व पुणे शहरासाठी निर्णायक ठरेल असा विश्वासही व्यक्त केला. eknathshinde यांच्या मार्गदर्शनाखाली मी पुण्याचा सर्वांगीण विकास साधणार आहे. धंगेकर यांनी विधान परिषदेच्या निवडीकडेही आशादायक संकेत दिलेत.
अ, काल माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काल पुणे महानगर क्षेत्र म्हणून माझी निवड केली. येणाऱ्या काळामध्ये पुणे शहरामध्ये येणाऱ्या निवडणुका महानगरपालिका असेल, विविध बाबतीत ज्या संघटनेची काम असेल त्यासाठी पद मला दिलेलं आहे. मी श्री विठ्ठल रुक्माई दे देवाचं आत्ता दर्शन घेतलं आहे आणि जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये पुणे शहर असेल, महाराष्ट्र असेल, सगळीकडेच आपण देवापुढे एकच मागणी करतो की आमचा महाराष्ट्र सुखी राहिला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे. शेतकरी असेल, कामगार असेल, युवक असेल, ज्येष्ठ नागरिक यांना सगळ्यांना शांती मिळावी, चांगलं आरोग्य मिळावं यासाठी आपण देवापुढे प्रार्थना नेहमीच करतो. आज बी तशीच केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेची निवडणूक असतील ते आम्ही ताकदीने आणि अत्यंत पुणेकरांना चांगले काम आणि ज्या काय अडीअडचणी उभ्या आहेत त्या चांगल्या सुधारणा करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये eknathshinde साहेब जो आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही निवडणुका पुणे महानगरपालिका लढवणार आहोत.
शिवसेना पक्ष आता पुण्यामध्ये वाढणार.
नाही, एक तर आपण बघितलं असेल की गेल्या काही वर्षामध्ये eknathshinde साहेबांनी केलेलं काम, मग अनेक योजना असतील, महिलांच्या योजना असतील, ज्येष्ठ नागरिकांच्या असतील, शेतकऱ्यांच्या असतील, या सगळ्या योजनेला त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये योगदान दिलेलं आहे. आणि या उभ्या महाराष्ट्राने बघितलं आणि त्याच्यामध्येच मग आपण विधानसभेचं चित्र बघितलं असेल, एकनाथshinde साहेबांच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं सरकार आलं आणि त्यामुळं एकनाथshinde साहेबांना लोकांनी चॉईस केले आणि त्याच्यामुळं येणाऱ्या काळ एकनाथshinde साहेबांबरोबर हा महाराष्ट्राला हा विश्वास आहे मला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेला कशी रणनीती असणार आपली?
याच्यामध्ये आता पक्षाकडनं त्याचा अजेंडा येईल आणि त्याच्यामध्ये मग युतीमध्ये लढवायच्या का कशा लढवायच्या, काय लढवायच्या ते शिंदे साहेब ठरवतील. त्याप्रमाणे आम्ही पुण्यामध्ये चांगलं काम शिवसेनेचं उभं करणार आहोत आणि त्यासाठी सगळ्यांची आमची तयारी झाली.
वार्ड वाईज का बैठका वगैरे आता घेणार आपण?
आता वाढवायच पूर्वी बैठका चालूच होत्या, पण त्याच्यामध्ये आता वेग आणला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष बांधणी आणि महत्त्वाची पक्ष बांधणी आणि ती पक्ष बांधणीकडे मी स्वतः लक्ष देणार.
Bureau report, S B N Marathi, Pandharpur.